एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर.
संगमनेरमध्ये गणेशोत्सवाच्या निमित्ताने रंगलेल्या सांस्कृतिक सोहळ्याने रसिकांना अक्षरशः मंत्रमुग्ध करून टाकलंय. थोरात सहकारी साखर कारखान्याच्या वतीने अमृत सांस्कृतिक मंडळाने सादर केलेल्या मी सुंदर होणार या नाटकाने उपस्थित प्रेक्षक भारावून गेले. पु ल देशपांडे यांच्या पंचवीसाव्या स्मृतिदिनानिमित्त आणि सुनीताताई देशपांडे यांच्या शतजयंती वर्षानिमित्त हा प्रयोग आयोजित करण्यात आला होता. नाटकाच्या प्रत्येक संवादाने प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आणलं. अभिनय, संवाद, वेशभूषा आणि लाईट इफेक्ट्समुळे नाटकाला अप्रतिम उंची लाभली. पु ल देशपांडे हे महाराष्ट्राचं सांस्कृतिक वरदान आहेत. नाटक ही जिवंत कला आहे आणि अशा दर्जेदार कार्यक्रमातून संगमनेरकरांची सांस्कृतिक भूक भागते, असे बाळासाहेब थोरात म्हणाले. यशवंतराव चव्हाण यांचा वारसा लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी जपला आहे. आजच्या सोशल मीडियाच्या काळात टेक आजच्या सोशल मीडिया काळात सुद्धा कारखान्याने सांस्कृतिक परंपरा कायम ठेवली आहे, याचा अभिमान वाटतो, असे उद्गार अभिनेता अभिजित चव्हाण यांनी काढले. ज्येष्ठ अभिनेते विद्याधर जोशी, स्वानंदी टिकेकर, अमोल बावडेकर, सृजन देशपांडे, आस्ताद काळे यांच्यासह अनेक दिग्गज कलाकारांनी आपल्या प्रभावी भूमिकांमधून रसिकांची मने जिंकली. मी सुंदर होणार या नाटकाने संगमनेरच्या गणेशोत्सवाला एक वेगळीच सांस्कृतिक ओळख दिली आहे. सहकार क्षेत्रात अग्रेसर असलेला थोरात सहकारी कारखाना आता सांस्कृतिक परंपरा जोपासण्यातही तितकाच पुढे असल्याचं या सोहळ्यातून अधोरेखित झालंय. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, संगमनेर.